मन मंदिरा गजर भक्तीचा.
पण साक्षात पांडुरंगाचा अपमान करून चालला एवढं लक्षात ठेवा. आणि तुम्ही ज्याच्यासाठी एवढ्या घाईनं घरी चालला का नाही, ज्या प्रपंचासाठी, तुमचे मुलं शेवटच्या दिवशी कमरेला करगोटा सुद्धा ठेवणार नाही तुमच्या, एवढं लक्षात ठेवा. शेवटच्या दिवशी सोबत येणारं फक्त एवढंच आहे जे तुम्ही दोन तास बसलेला आहे तेवढं, बाकी सगळे इथं राहणार आहे. आमचं त्याचं उलट आहे. बसल्याबद्दल धन्यवाद. आता आहे तेवढे बसताय ना वीस मिनिट? हा तेच म्हणतो, तेच म्हणतो. बसले रे बाबा, हे एवढ्याच विनंतीला मान देतात लोक, नाही तर आता आता नाही राहिलं चेअरमन साहेब. एवढंच एक क्षेत्र आहे जेतले आजी. बसले सगळे. हा बरोबर एक मिनिट पुढे जात नाही ना आधी सोडत नाही. फक्त त्यांना कसं वाटलं आता गेले पंधरा मिनिट चाल, आता तेही गुणवान आहे, त्यांनाही त्यांनी सरळ थोडक्यात म्हटली पण तरी दम काढे ना. ठीक आहे बाबा. विठ्ठल विठ्ठल. उजळले भाग्यात अवघी चिंता वारली, संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडला. संत दर्शने हा लाभ. एक एक मजा सांगतो तुम्हाला. रुक्माईच्या वडिलांनी भीमक राजानी मुलगा बघितला आणि रुक्माईच्या भावानी रुक्मिणी मुलगा बघितला. भावानी बघितला शिशुपाल आणि वडिलानं बघितला श्रीकृष्ण. आता विचार घ्यायचा थोरल्या मुलाचा, रुक्मिणी पुत्र वडील त्यासी पुसणे, बस हे पाठ आहे तुम्हाला. अरे मी मुलगा बघून आलो ताईसाठी, मी मुलगाच बघायला गेलतो माझ्या बहिणीसाठी. अरे पण कन्यादान करण्याचा अधिकार बापाचा असतो. हो, पण बापाला म्हातारपणात कळत नसतं तेव्हा प्रकरणात बहिणीच्या हितासाठी लक्ष घालणं हे भावाचंही कर्तव्य असतं. हे भांडण आहे ना, जरा आवाज वाढून.
मला कळत नाही का? काय कळतं तुम्हाला? ज्याला माझी बहीण देणार आहे तिथं पत्रिका छापायचीच अडचण आहे. म्हणजे अहो प्रेसमध्ये गेल्यानंतर प्रेसचे मालक विचारतील, बोला काय? लग्नाची पत्रिका. सांगा मुलाचं नाव, श्रीकृष्ण. आणि सांगा बापाचं. कोणी म्हणते नंदाचा, कोणी म्हणते वसुदेवाचा, आणि ठावची नाही बापाचा. अर्धे लोक म्हणतात नंदाचा आहे, अर्धे म्हणतात वसुदेवाचा आहे. मग काय छापणार काय पत्रिकेत? का कृष्णाच्या पुढे नंद छापणार का वसुदेव? का स्वल्पविराम देऊन दोन बाप जाहीर छापणार? बरं ठीक आहे, तू कोण बघितला? शिशुपाल. अरे काय शिशुपाल? शिशुन पाल यती इति शिशुपाल. हा जो शिशूचं पालन करतो त्याला शिशुपाल म्हणतात. आणि शिशु कोणाला म्हणतात? ज्याला शी आणि शू कुठन केव्हा करायचं कळत नाही त्यांना म्हणतात शिशु. म्हणजे लहान मुलं. शिशु आहार वगैरे शब्द माहिती आहे? लहान मुलांना शिशु का म्हणतात? शी आणि शू कुठन केव्हा करायचं कळत नसतं ते शिशु. आणि त्या शिशूचं पालन करतंय ते शिशुपाल, आणि त्याला देणार बहीण. हे बाप लेकाचं शाब्दिक भांडण रुक्माईपर्यंत पोहोचलं. आणि रुक्माईनं विचार केला, जर माझ्या पप्पाचा पराजय झाला आणि विजय दादाचा झाला तर या जन्मी मला कृष्णपती मिळत नाही. एवढं मनात आलं आणि रुक्माई खाली कोसळली. सगळ्या सख्या घाबरल्या. एकी म्हणती धरा धरा, एकी पालवे घाली ती वारा, कोणी म्हणे हे सुंदरा महाभूते झडपली. त्या सखीची चर्चा. रुक्माई म्हणाली काहीच उपाय करू नका. काही तर म्हणल्या कुळदैवत कोपलं कुळदैवत, मग उगले बाबांना बोलवा. हा ना, प्रमाण आहे ना. कोणी म्हणते ओ घालावा गोंधळ, गोंधळी बोलवा. हा बास बास, जमला जमला. गोंधळ हे भक्तीच आहे ना, ऐक नाही. गोंधळ कोणी केला? शुक सनकादिक गोंधळी. शुकाचार्य आणि सनकादिकाने गोंधळ घातला. आणि गोंधळ कुठेही असतो का? गोंधळ म्हणजे गडबड नाही, गोंधळ ही भक्ती आहे. जेथे विठूचे राऊळ, ते काय विठ्ठलराव शेजारीच आहे, आणि तिथं उगलेचा गोंधळ, इथंच बसतंय प्रमाण ते.
हा ना, दहा पाच घाला जीव तुमच्या गोंधळाला येऊ, काम क्रोध बकरा मारा, पूजा रखमाईच्या वरा, जिथे विठूचे राऊळ तिथे तुकळ्याचा गोंधळ, आम्ही गोंधळी गोंधळी वगैरे वगैरे. ते तिथलं प्रमाण आहे. एकी म्हणती ओ घालावा गोंधळ. त्या सख्या घाबरल्या, अगं कुळदैवत कोपलं, गोंधळी बोलवा. काही म्हणाल्या बाहेरचं झालं, मांत्रिकाला बोलवा. रुक्माई म्हणाली नका काही उपचार माझे या शरीरा, काहीच करू नका. मग एका वाक्यात सांगते तुम्हाला, श्रीकृष्ण नवरा नवरी मी, शिशुपाल नवरा नवरी मी. हे संधी विग्रह पहा, मजा पहा, उत्तर तिथेच आहे. श्रीकृष्ण नवरा नवरी मी, पण शिशुपाल नवरा नवरी मी. लक्षात आलं जवळजवळ. शिशुपाल जर नवरा असेल तर मी त्याला वरणार नाही. शिशुपाल नवरा नवरी मी, श्रीकृष्ण नवरा नवरी मी. त्या सख्या हुशार होत्या, पंधराच मिनिट आहे ना, सख्या हुशार होत्या. तुझं काम होईल रुक्माई, त्या सुदेव ब्राह्मणाला गाठ. मग रुक्माईनं पावणे नऊला जाऊन सुदेव ब्राह्मणाच्या पायावर डोकं ठेवलं, काका माझं एवढं काम करा, एवढी चिठ्ठी पोच करा. चिठ्ठी चिठ्ठी पोचली द्वारकेला. सुदेव ब्राह्मण म्हणाले, देवा आमच्या गावच्या कौंडण्यपूरच्या राजाच्या भीमकाच्या कन्या रुक्माईन तुम्ही बहीण भावासारखा जोड होतो बघा. सगळी माहिती सांगू लागली रुक्माईबद्दलची. देव मनात म्हणतात, मनात, काका तुम्ही कशाला हेलपाटे घातले, तर आमचं आधीच आरक्षण ठरलेलं होतं. कौंडण्यपुरासी जावे तुम्ही, यादव समग्र व्हारे तुम्ही. ठीक आहे, सगळे झालं, होकार दिला देवानी. आणि शिशुपालही नवरदेव होऊन आला, पण आहेरवाडीला बसला होता. म्हणजे बावीस किलोमीटरचा परिसर होता तो कौंडण्यपूर, जे अमरावती जिल्ह्यात आहे ना. आता ते सगळे शहरात राहायला गेले, नाहीतर राजा भीमकाची नगरी बावीस किलोमीटरचा परिसर, अजून शेवटचं टोक त्याचं अहेरवाडी आहे. त्या बावीस किलोमीटरच्या टोकावर अहेरवाडी नावाचं गाव आहे, तिथे शिशुपाल आला होता नवरदेव होऊन. आणि तिथं तो अहेर घेत बसला, म्हणून ते अहेरवाडी. आणि इकडे रुक्माई मंदिरात गेली आणि किसनरावनं नेली. बस बस वाढवत नाही, बस समजून घ्या आता.
म्हणून निर्दोष स्वयंवर शब्द हा रुक्माईच्या बाबतीत लागतो. सीता स्वयंवर आणि द्रौपदी स्वयंवर इथे थोडा दोष आहे, कारण स्वतःहून इच्छा असेल त्याला स्वतंत्रपणे वरणे याला स्वयंवर म्हणतात. द्रौपदीची इच्छा अर्जुनाला वरायची आहे, पण खाली बघून जर माशाचा डोळा फुटला तर, नाही तर इच्छा असून उपयोग नाही. सीतामाईची इच्छा रामाला वरायची आहे, पण धनुष्य उचललं तर, म्हणजे ह्या आडकाठ्या आहे. इथे रुक्माईची इच्छा आहे, किसनराव तिकडे आलेले आहे घेऊन गेले. हा निर्दोष शब्द आहे स्वयंवर. तेव्हा काही पळत आले अहेरवाडीला, इथं काय करतो शिशुपाल, अरे बसला आयर घेत, रुक्माई तर गेली. गेली म्हणजे कृष्णानं नेली. आणि मग मदतीला रुक्माईचा भाऊ आणि शिशुपाल सैन्य घेऊन माग, रुको श्री कृष्ण, रुको श्री कृष्ण, रुको. थांबायला तयार नाही. शेवटचा प्रयोग केला शब्दाचा. आपको मां जसोदा के दूध की सौगन है कृष्ण रुको. यशोदा मायच्या दुधाची शपथ घातल्याबरोबर माय यशोदा आठवली देवाला. थांबवला रथ, टाकली उडी, धरला रुक्माईचा भाऊ, तलवार उपसली, मुंडकं तोडणार. आता बहीण आहे ना पल्लोडजी, उडी टाकली रथातून रुक्माईन, धावत गेली, देवाचे पाय धरले. देवा माझा भाऊ आहे, आणि एका वाक्यात सांगते तुम्हाला, तुम्ही मला प्राप्त व्हावा याकरता माझ्या भावाच्या बायकोनं म्हणजे माझ्या वहिनीनं मंदिरापर्यंत मला पोचवायची मदत केली. आणि मग माझ्या वहिनीला मी मंदिरात देवीच्या साक्षीनं सांगितलं, वहिनी इथपर्यंत राजवाड्यातून आणण्यासाठी तुम्ही मदत केली ना, मी वचन देते तुम्हाला, ही रुक्माई तुमच्या कुंकवाला धक्का लागू देणार नाही. माझा शब्द देवळात गेला देवा की माझ्या वहिनीच्या कुंकवाला धक्का लागू देणार नाही, तेव्हा तिच्या कुंकवासाठी माझ्या भावाला मारू नका. मग ते अर्धी दाढी अर्धी ते सगळे ऐकताय ना तुम्ही, काही गेले जाऊ दे, आपण आहे तेवढ्यात आनंद लुटू. हं, आता लांबवत नाही. रुक्माई काही दिवसानं जेव्हा निळोबाराय आल्याबरोबर मायबापाच्या पाया पडले नाही, माहेरी आल्यावर भावाच्या नाही, आल्याबरोबर सुदेव ब्राह्मणाच्या पायावर डोकं ठेवून दर्शन घेतलं. सख्या म्हणाल्या, रुक्माई, जन्मदाती माय आहे, बाप आहे, भाऊ आहे, त्यांच्या पाया पडली नाही ना आल्या आल्या सुदेव ब्राह्मणाच्या. हो सखी, का या माझ्या मायबापाने फक्त मला जन्म दिलाय ग, सुदेव भगवंत प्राप्त करून दिला. संत दर्शने हा लाभ, संत दर्शने हा लाभ, संत दर्शने हा लाभ. संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडला. अहो पण महाराज चालता चालता जर रुपया सापडला तर तीन वेळा कपाळाला लावतो माणूस, लाभ झाला म्हणतो बरं का चेअरमन साहेब. आणि मग घरी तिजोरीच्या आतल्या कप्प्यात ठेवतो, रुपया सापडलेला लाभ झाला म्हणतो आज. मग भगवंत रूपी लाभ जर प्राप्त झाला हा तो तो ठेवणार कुठे? पेटी पेटी. शाबास लकडे, शाबास, वा वा, राधे राधे.
ठेवणार कुठे? संपुष्ट हे हृदय पेटी. पाहिले का कसे हिरे आहे संप्रदायात? अरे हे आमच्या संप्रदायाची गुणवान मंडळी, मृदंगाचार्य, गायनाचार्य आमच्या संप्रदायाचं सौंदर्य आहे. त्याच्यामुळे नोहे एकल्याचा खेळ नामदेवराय, वा वा मजा आहे, एक एक हिरा आहे. ठेवणार कुठे? संपुष्ट हृदय पेटी, करुणी पोटी साठवू. अहो पण हे पटत नाही ना हो. हृदय केवढं सण तो भगवान केवढा, भगवान केवढा त्याच्याच एवढा, त्याला उपमा नाही. जेथलियाजी एकदा भगवान श्रीकृष्णाने निमंत्रण दिलं समुद्राला लग्नाचं. आता कोणतं लग्न होतं चेअरमन साहेब काही माहीत नाही, सोळा हजार एकशे आठ मधलं कोणतं तरी असेल, पण निमंत्रण सासऱ्याला दिलं. जावयाच्या लग्नाचं निमंत्रण सासऱ्याला. सासरा कोण? समुद्र. लक्ष्मीचा बाप आहे ना तो, मग सासराच लागतो ना, जावाई लागतो देव. निमंत्रण दिल्यावर बळीराम दादाला कळालं. बळीराम दादा रागावले, कन्हैया कुछ भी मनमानी करते रहता है कि अरे समुंदर को संदेशा भेजा शादी के बारे में, समुंदर आएगा शादी में तो शादी होगी या बह जाएगी बारात. दादा ते माझा पाहुणा आहे तो, तुम्ही बाकीच्यांना पटके बांधा, मी बघून घेतो त्याचं. इतक्यात पळत आले काही माणसं, समुंदर बिफोर टाइम आ रहा है, आधी येत होतं. हे कळालं तर मंडपातले पाहुणे गेले आणि पळून. समुद्र येतोय लग्नाला तर थांबणार आहे का कोणी? बळीराम दादा रागवला, देख कन्हैया पुरी पब्लिक भाग के चली गई. मग भगवान वापस जातात, लोणावळ्याच्या पलीकडेपर्यंत समुद्र आला होता. ए येऊ नको रे बाबा, गेले न पाहुणे पळून, इथंच थांब. म्हणले देवा तरी मला वाटलं तुम्ही रागवाल माझ्यावर का, पत्रिका रस्त्यानं वाचली, सहकुटुंब सहपरिवार होतं, मी एकटा आल्याबद्दल रागवाल वाटलं. अरे काय एकटा, एकटा आला तर पाहुणे गेले, सहकुटुंब काय लावतो, थांब इथे. इथे थांब म्हणजे मी काय वाटेवरचा प्रवासी आहे का देवा? मी निमंत्रित पाहुणा आहे, मला जनवास पाहिजे. जनवास त्याचं झालं जानोसा, नाही तर तो खरा शब्द जनवास आहे. वर पक्षाकडचे जन तात्पुरतं वधू पक्षाकडे जे उतरायचं वास्तव्य, हा वास आणि ते जन या दोन मिळून झाला जनवास, पण त्याचा झाला जानोसा. जानोसा तो जनवास आहे. आणि त्याची गरजही नाही डॉक्टर साहेब. आता पूर्वी एका लग्नाला अनेक तास लागत होते, आता अनेक लग्न एका तासात. आता जनवासाची काय गरज आहे? जनवास पाहिजे. भगवान कृष्णानं आपल्या अंगाचं केस उपटलं, सांगितलं थांब इथे. आणि भगवान कृष्णाने केस उपटून दिल्यावर त्या केसावर समुद्र थांबला आणि सांगितलं, देवा अजून जागा भरपूर शिल्लक आहे, अजून काही पाहुणे असले तर पाठवा. अनंत ब्रह्मांडे एका रोमी ऐसी धेंडे. ज्याच्या एका केसावर समुद्र थांबतो तो भगवान केवढा. आणि साठवला कुठे? संपुष्ट हृदय पेटी. आता हृदय केवढं? हं? त्यांचे डॉक्टरी शास्त्राप्रमाणे ज्याचं त्याचं हृदय त्यानं प्रत्येकाने आपली अशी उजवी मूठ बांधायची, ती छातीवर ठेवायची आणि ती डावीकडे झुकती करायची. जसा वरून आकार मुठेचा असतो तेवढंच त्याचं हृदय आतमध्ये असतं. बस. हं? आता एवढंसं हृदय हे नसेल पटत तर थोडंसं. एकंदर सप्तद्वीप आहे. शाकद्वीप, शाल्मली द्वीप, कुशद्वीप, क्रौचद्वीप, प्लक्षद्वीप, पुष्करद्वीप आणि जंबूद्वीप. लक्षात राहतील ना? हो म्हणायचा डागाजी. हे सात सप्तद्वीप, सप्तद्वीप, सप्तद्वीप जो शब्द चाललाय ना, शाक, शाल्मली, कुश, क्रौच, प्लक्ष, पुष्कर आणि जंबू, एकंदर हे सप्तद्वीप आहे. आणि त्या जंबूद्वीपाचे नऊ तुकडे झाले. नऊ तुकडे, त्याला नवखंड म्हणतात. खंड शब्दाचा अर्थ तुकडा होतो. तुम्ही पेपरला वाचत नाही का? अमक्या अमक्यानं भूखंड श्रीखंडासारखा खाल्ला. हे चांगलं कळतं मराठी तुम्हाला. भूखंड म्हणजे काय? जमिनीचा तुकडा. तसं नवखंड म्हणजे नऊ तुकडे. हे जंबूद्वीपाचे आहे, नऊ तुकडे. इलावर्त खंड, रमण खंड, केतुमाल खंड, किमपुरुष खंड, कुरुखंड, हरिवर्ण्य खंड, हिरण्यखंड, भद्रास्व खंड आणि भरतखंड. मोजले ना? बस तेवढेच. हे नवखंड आहे. काय म्हणतील हे नाही आलं महाराज काय? ऑस्ट्रेलिया, युरोप, आफ्रिका पुराण काळात ते नाही, त्या नंतरच आहे, पुराण काळात नाही. तुम्ही सत्यनारायणाची पूजा करताना संकल्प ऐका ना. मम आत्मनः सकलशास्त्र पुराणोक्त प्राप्त्यर्थम शांत्यर्थम तुष्ट्यर्थम पुष्ट्यर्थम अप्राप्य लक्ष्मी प्राप्त्यर्थम प्राप्य लक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थम अस्माकं सकल कुटुंबानां द्विपद चतुष्पद सहितानां क्षेमस्थैर्य आयु आरोग्य धन समृद्धी इह जन्मनि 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 जन्म जन्मांतरेषु. आणि मग गोदा तटे जम्बूद्वीपे, युरोप खंडे नाही, ऑस्ट्रेलिया खंडे, आफ्रिका खंडे नाही, भरत खंडे गोदा तटे जम्बूद्वीपे. बस पुन्हा एकदा एकंदर सात द्वीप आहे ना, शाक, शाल्मली, कुश, क्रौच, प्लक्ष, पुष्कर, जंबू. त्या जंबूद्वीपाचे नऊ तुकडे इलावर्त, रमण, केतुमाल, किंपुरुष, कुरु, हरिवर्णे, हिरण्य, भद्रास्व आणि भरत. त्या भरतखंडात भारत देशात महाराष्ट्रात जालना शहरात एक घर, घरातली खोली, खोलीतला माणूस, त्या माणसाचं हृदय. अरे मग एवढ्याशा हृदयात एवढा भगवान कसा साठवल्या जाईल? आणि जर साठवल्या जात नाही तर का येईल संपुष्ट हृदय पेटी करुणी पोटी साठवू. मग कोणी साठवला का? याच्यावर पुन्हा एक दोन कीर्तन होईल, एवढ्या लोकांनी साठवला, पण आता थोडक्यात घेतो. हा, रात्रभर जागे राहिले रामचंद्रजी, बक्षीस समारंभ उद्या म्हणून उपकाराच्या यादीत मारोतरावचं पहिलं नाव, पण डॉक्टर साहेब आकडाच घातला नाही. आणि जेव्हा सकाळी निरोप समारंभ ते बक्षीस वितरण, शांतराज बरोबर, आणि जेव्हा बक्षीस सर्वांना दिली, हनुमंताला काही दिलं नाही. सीतामाई म्हणाल्या, तुम्हाला का नाही काही कळतच नाही. बऱ्याचशा सीता बऱ्याच रामाला असंच म्हणतात घरी, फक्त हे राम आपलं सांगत नाही एवढंच. इकडे इकडे समाजाला किती उपदेश करू द्या, पण घरी गेल्यावर तुमचा सातबारा आहेच, तुम्हाला काहीच कळत नाही. ते तिथलं सांगतो, काय कळत नाही तुम्हाला? काय अहो जे कॅमेरे
मन मंदिरा गजर भक्तीचा.